तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीनिमित्ताने वरवट बकाल येथे वंचित बहुजन युवा आघाडीचे यूथ आयकॉन सुजातदादा आंबेडकर यांच्या जाहीर सत्ता संपादन सभेला समाजातील सर्व स्तरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या सभेला आजूबाजूच्या परिसरातील नागरिक रात्री 10 वाजेपर्यंत कडाक्याच्या थंडीत हजारोंच्या संख्येने उपस्थित होते. पारंपरिक घराणेशाही मोडीत काढून समाजातील तळागाळातील शोषित, वंचित व मायक्रो ओबीसींना अकोला पॅटर्ननुसार सत्तेत बसविण्याचा निर्धार या जाहीर सभेत करण्यात आला. सदर सभेला बुलढाणा जिल्हा प्रभारी प्रदीप वानखडे, जिल्हाध्यक्ष देवाभाऊ हिवराळे जाधव, ज्येष्ठ नेते शरददादा वसतकर, नंदकिशोर पुंडे, संग्रामपूर तालुकाध्यक्ष किशोर भिडे, छायाताई बांगर, योगेश धुंदडे, ॲडव्होकेट गवई तथा सर्व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व समता सैनिक दलाचे सदस्य हजर होते. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार.
आणि मुसलमानांना आणि बहुजनांना द्वेष दाखवण्याचं राजकारण हे भाजपचं जुनं राजकारण आहे आणि हे षडयंत्र ओळखा आपण सर्वांनी. बॉम्बलास्ट होतो निवडणुकीच्या एक दिवस आधी, कोणताही तपासाची खुलासा बाहेर नाही, त्या तपासाची माहिती बाहेर नाहीये, स्फोटक मिळाले का माहित नाही, कोणती एजन्सी होती का माहित नाही. आणि त्यातून माझा सर्वात महत्वाचा प्रश्न येतो की हे स्फोट करणारे बाहेरचे होते, म्हणजे भारत देशाच्या बाहेरचे होते का भारत देशाच्या आतमधले होते, याचा पण आपल्याला खुलासा कळत नाही. कारण ह्या भारत देशामध्ये सुद्धा एक दहशतवादी संघटना आहे आणि त्या दहशतवादी संघटनेचं नाव आहे RSS. आपल्या सर्वांना मालेगाव ब्लास्टचा पार्श्वभूमी माहिती आहे आणि आपल्या सर्वांना हे सुद्धा माहिती आहे की RSSच्या कार्यकर्त्यांकडे स्फोटक मिळाले होते, RSSच्या लोकांकडे RDX मिळालं होतं, RSSच्या लोकांकडे एक्सप्लोजिव्ह मिळाले होते आणि RSSच्या नागपूरच्या मुख्य कार्यालयामध्ये AK-47 सारख्या बंदुका ठेवल्या जातात. आता याला तुम्ही दहशतवादी म्हणणार की नाही म्हणणार? दहशतवादीच म्हणणार. आणि दुसऱ्या बाजूला RSS तुम्ही समजून घ्या की यांच्याकडे स्फोटक आहेत, यांच्याकडे AK-47 आहेत, यांच्याकडे एक्सप्लोजिव्ह मटेरियल आहे, पण यांच्याकडे काय नाहीये तर एक साधं रजिस्ट्रेशन नाहीये, यांच्याकडे नोंदणी नाहीये. आणि जी लोक नोंदणी करत नाही, जी लोक स्वतःच्या संघटनेचं रजिस्ट्रेशन करत नाही आणि जी लोक बंदुका आणि स्फोटक ठेवतात त्यांना बाकीचे काय म्हणतात माहित नाही, मी तरी त्यांना छाती ठोकपणे दहशतवादीच बोलणार आणि ह्याच्या पुढेही दहशतवादीच बोलणार.
आणि मित्रांनो, RSSचा मुद्दा काय होता आपला समजून घ्या. आपली एकच सोपी मागणी होती की तुम्ही स्वतःची संघटना ही नोंदणी करून घ्या. महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ऍक्टच्या अंतर्गत स्वतःचं रजिस्ट्रेशन करून घ्या आणि दुसऱ्या बाजूला भारतीयाचं संविधान माना आणि त्या संविधानाप्रमाणे आपलं कार्य करा. आपली ही मागणी होती. आणि ह्या भारतामध्ये जर पहिला मोर्चा कोणी RSSच्या छाताडावरती काढला असेल तर ते फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी होतं आणि कोणी नाही. इतके वर्ष RSS वरती इतक्या लोकांनी बोलले, इतक्या लोकांनी टिप्पणी केल्यात, इतक्या लोकांनी RSS वरती पुस्तकं लिहिली आहेत, सिनेमा काढलेत, भाषणं केली आहेत, पण परत पहिल्यांदा मोहन भागवतांना RSSच्या किल्ल्यामधनं बाहेर येऊन कोणाचं उत्तर द्यायला लागलं असेल तर ते फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीचं. आणि मोहन भागवत येऊन काय म्हणतात की आम्ही ब्रिटिशकालीन संघटना होतो, जेव्हा ब्रिटिश होते तेव्हा आम्ही स्थापना केली होती, मग आता परत कशाला स्थापना करू? जर मोहन भागवतांना वाटत असेल की त्यांनी ब्रिटिशांशी हात मिळवणी करून स्थापना केली असेल आणि आता स्थापना करायची गरज नाही, तर मी मोहन भागवतांना एवढीच विनंती करतो की तुम्ही सुद्धा ब्रिटिशांबरोबर परत जायला हवं होतं, आम्हाला तुमची काय गरज नाही. आणि दुसऱ्या बाजूला मोहन भागवत असं म्हणतात की RSS ही एक व्यक्तींची संघटना आहे. काय? RSS एक व्यक्तींची संघटना आहे म्हणून आम्हाला नोंदणी करायची गरज नाही. आता माझा उलटा प्रश्न इकडच्या सरकारला आहे आणि माझा उलटा प्रश्न खास करून भारताच्या सरन्यायाधीश भूषण बी गवईंना आहे की जर आम्ही 5 लोकांनी एक संघटन काढलं, चला पकडा इकडचे 5 लोक पकडा, मी पकडालो, निलेश दादा झाले, देवाभाऊ झाले, डॉक्टर जमीर झाले आणि प्रदीप दादा झाले, आम्ही 5 लोकांनी एक संघटन काढलं आणि आम्ही म्हटलं की आम्ही एक व्यक्तींची संघटना आहोत, आम्हाला नोंदणी करायची परवानगी नाही, गरज नाही, तर तुम्ही आम्हाला AK-47 बाळगू देणार आहात का? तुम्ही आम्हाला स्फोटक बाळगू देणार आहात का? तुम्ही आम्हाला देशादेशामध्ये वर्गणी गोळा करू देणार आहात का? आणि तुम्ही आमच्याकडनं टॅक्स माफी करणार आहात का? जर तुमचं उत्तर नसेल तर ते मोहन भागवत आणि त्यांच्या RSS ला सुद्धा लागू करा, हे मी त्यांना कळकळीची विनंती करतो. आणि मित्रांनो, मला आपल्या सर्वांना जाता जाता एवढंच सांगायला आवडेल की ह्या भारतामध्ये, ह्या महाराष्ट्रामध्ये जेव्हा जेव्हा लढाईची वेळ येते, जेव्हा जेव्हा पीडितावरती अत्याचार येऊन त्या पीडिताची बाजू घ्यायला येते आणि जेव्हा जेव्हा इकडच्या प्रस्थापितांना, मनुवाद्यांना, धारकऱ्यांना, अर्ध्या चड्डीवाल्यांना छातड्यावरती घ्यायची वेळ येते, तेव्हा ह्या भारतामध्ये फक्त एकच माणूस उभा राहतो, तो म्हणजे फक्त आणि फक्त इकडचा आंबेडकरवादी. कारण ही ताकद, ही हिंमत, हा बळ आणि हा दम इकडच्या आंबेडकरवाद्यांमध्ये सोडून अजून कोणामध्ये नाहीये, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. मी तुम्हाला उदाहरण देऊन सांगतो. संपदा मुंडे, डॉक्टर संपदा मुंडे प्रकरण आपल्याला माहिती असेल. जर कोणता पक्ष असेल की ज्यांनी महिला आयोगावरती आंदोलन केलं आणि महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताई काकणकर यांचा राजीनामा मागितला, तर त्या फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडीच्या महिला आघाडीची होती. त्या महिला आघाडीच्या लोकांना पोलिसांनी तिकडे मारहाण केली. मुंबई प्रदेश अध्यक्ष स्नेहलताई सोनी, वंचित बहुजन आघाडीच्या राज्याच्या प्रवक्ता उत्कर्षाताई रुपवते यांना त्या पोलिसांच्या धक्काबुक्कीमध्ये मारहाण सुद्धा झाली, तरी वंचित बहुजन आघाडीच्या महिला मागे हटल्या नाहीत आणि डॉक्टर संपदा मुंडेंच्या न्यायासाठी तिकडे लढत राहिला आणि पोलिसांच्या समोर महिला आयोगावरती आंदोलन यशस्वीपणे पार पडलं. दुसऱ्या बाजूला आपल्या सर्वांना माहिती असेल आणि आपल्याच तालुक्यामध्ये सुद्धा एक घटना झाली होती. आत्ताच मला तालुका अध्यक्षांनी सांगितलं की आपला जेव्हा RSS वरती मोर्चा झाला होता तेव्हा बऱ्याचशा लोकांनी त्याचं स्टेटस ठेवलं होतं, त्याचे पोस्ट टाकले होते आणि स्टेटस टाकण्यासाठी आणि पोस्ट टाकण्यासाठी इकडच्या पोलिसांना वापरून RSS ची लोक दहशत निर्माण करत होते आणि इकडच्या पोलिसांच्या मार्फत पोरांना फोन देऊन दम करत होते. तर हे वंचित बहुजन आघाडी असा एकमेव पक्ष आहे ज्यांनी ऑफिशियली पत्रक केलं आणि त्या अधिकृत पत्रकामध्ये लिहिलंय की जर तुम्हाला पोलिसांचा फोन आला तर बिंदास रेकॉर्ड करा. जर तुम्हाला पोलिसांनी 6 वाजता 6च्या नंतर बोलवलं पोलीस स्टेशनमध्ये तर जाण्याचा नकार द्या. ही हिंमत, ही ताकद जर आतापर्यंत कोणी दाखवली असेल तर ती फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी. आणि एवढंच नाही मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती असेल की जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सभागृहामध्ये खोटं बोलले की सोमनाथ सूर्यवंशींना दम्याचा त्रास होता आणि सोमनाथ सूर्यवंशी हे कार्डियाक अरेस्टनी गेले, तेव्हा बाळासाहेब आंबेडकरांनी स्वतः काळा कोट चढवून महाराष्ट्र सरकारला, परभणी पोलीसला दिल्लीच्या मुंबईच्या न्यायालयामध्ये खेचून देवेंद्र फडणवीसांना खोटं ठरवलं आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना दिल्लीमध्ये जाऊन, मुंबईमध्ये जाऊन न्याय मिळवून दिला. हे फक्त आणि फक्त बाळासाहेब आंबेडकरांनी केलं.
आणि एवढंच नाही तर जाता जाता मला आपल्या सर्वांना एवढीच एक खुशखबरी द्यायची आहे की आपल्या सर्वांना कोथरूड पोलीस केस प्रकरण माहिती असेल, माहिती आहे? तीन मुलींना रात्री त्यांच्या फ्लॅटमध्ये घुसून पोलिसांनी त्रास दिला, छळ दिला एका मिसिंग कंप्लेंटवरनं. अंजलीताई वंचित बहुजन आघाडीचे कितीतरी कार्यकर्ते रात्री 3 पर्यंत तिथे उभे होते त्यांच्यासाठी लढायला, त्यांच्यासाठी झगडायला. आणि आज ती केस पुणे कोर्टामध्ये आपल्या बाजूनी लागलेली आहे. पुण्याच्या कोर्टाने पोलिसांना दोषी ठरवलेलं आहे. पुणे कोर्टाने सांगितलेलं आहे की पुणे पोलिसनी आणि पुणे कोथरूड पोलिसनी जे कृत्य केलं ते असॉल्ट आहे, ते असंवैधानिक आहे आणि पोलिसांवरती तातडीने कारवाई करा, ही वंचित बहुजन आघाडीची मागणी पुण्याच्या कोर्टनी तातडीने उचलून धरलेली आहे. आणि म्हणून मला आपल्या सर्वांना एवढंच सांगायचंय की तुमच्यावर कोणत्याही अन्याय अत्याचार होऊ दे, तुमच्यावरती कोणतीही अडचण येऊ दे, तुमच्यावरती कोणतीही पीडा येऊ दे, तुमच्यासाठी धावून येणारे, तुमच्यासाठी उभे राहणारे, तुमच्या पाठीमागे ठामपणे थांबणारे आणि तुमच्या सर्वांसाठी लढणारी लोक या मंचावरती बसलेली आहेत, या मंचावरती बसलेली आहेत. आणि ती सर्व लोक एकाच पक्षामध्ये काम करतात आणि त्या पक्षाचं नाव आहे वंचित बहुजन आघाडी. आणि ज्या पद्धतीने सोमनाथ सूर्यवंशी, ज्या पद्धतीने कोथरूड पोलीस केस वंचित बहुजन आघाडीच्या लोकांनी लढून पोटतिडकीने सोडवून दाखवली, त्याच पद्धतीने आम्हाला आपल्या सर्वांसाठी लढायची संधी द्या आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आपल्यासाठी लढणारे, आपल्या पाठीमागे उभे राहणारे आणि एका हाकेवरती धावून येणारे आपलेचे वंचितचे उमेदवार आहेत, त्यांना भरघोस मताने निवडून द्या आणि ह्यांचे हात बळकट करा. म्हणजे उद्या जेव्हा लढायची परिस्थिती येतील तेव्हा हीच लोक अजून ताकद घेऊन, अजून बळ घेऊन, अजून हिंमत घेऊन आपल्या सर्वांच्या मागे उभे राहतील. एवढं म्हणून मी माझे दोन शब्द थांबवतो. आपल्या सर्वांना माझा जय भीम, जय संविधान. नांदेड.